नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत. आज आपण जीवशास्त्रातला एक, मला वाटतं, खूप महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग टॉपिक बघणार आहोत, जीव आणि लोकसंख्या, Organisms and Populations. हा NCERT अभ्यासक्रमाचा भाग आहे आणि म्हणजे CBSE बोर्डासाठी तर आहेच, पण NEET परीक्षांसाठी पण खूप महत्त्वाचा आहे. आपल्याकडे NCERTच्या नोट्स आहेत, काही सॅम्पल पेपर्स पण आहेत आणि अजून थोडं संबंधित मटेरियल आहे. तर आपला प्रयत्न राहील की यातल्या ज्या मुख्य संकल्पना आहेत त्या एकदम सोप्या भाषेत समजून घ्यायच्या. कसं आहे की संकल्पना लक्षात राहिल्या पाहिजेत, बरोबर? तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न येतो की हे इकॉलॉजी म्हणजे पर्यावरणशास्त्र हे नक्की काय आहे आणि हे जे आपण म्हणतो जैविक संघटन म्हणजे ऑर्गॅनिझम Populations, हे स्तर कसे आहेत?
बरोबर. तर इकॉलॉजी म्हणजे काय? तर सजीव आणि त्यांचं पर्यावरण. आता हे पर्यावरण म्हणजे भौतिक पण असू शकतं, म्हणजे तापमान, पाणी वगैरे, आणि जैविक पण, म्हणजे आजूबाजूचे इतर सजीव. तर या सगळ्यांमधल्या आंतरक्रियांचा अभ्यास म्हणजे इकॉलॉजी. यातूनच आपल्याला कळतं की निसर्गाचा बॅलन्स कसा टिकून आहे. आणि तुम्ही जे स्तर विचारलेत ते एकावर एक रचलेले आहेत असं समजा. सगळ्यात बेसिक आहे एकटा जीव, ऑर्गॅनिझम. मग एकाच प्रकारचे अनेक जीव एकत्र आले की बनते लोकसंख्या, पॉप्युलेशन. अनेक प्रकारच्या लोकसंख्या मिळून समुदाय, कम्युनिटी. समुदाय आणि तिथले अजैविक घटक मिळून होते परिसंस्था, इकोसिस्टम. मोठ्या भूभागावर समान हवामानाच्या परिसंस्था असतील तर तो झाला बायोम आणि हे सगळं मिळून पृथ्वीवरचं जीवावरण, बायोस्फिअर. आज आपण फक्त पहिले दोन लेवल्स बघू, जीव आणि लोकसंख्या.
ओके, म्हणजे एकदम बेसिकपासून सुरू करतोय आपण. एकटा जीव आणि त्याचं जग. प्रत्येक जीवाला त्याच्या आजूबाजूच्या जगाशी जुळवून घ्यावं लागतं, बरोबर? ते कसं काय होतं नक्की?
हो, इथे येतो विषय फिजिओलॉजिकल इकॉलॉजीचा, म्हणजे शारीरिक पर्यावरणशास्त्र. हे शास्त्र काय बघतं की जीव त्यांच्या वातावरणातली आव्हानं स्वीकारून कसे टिकून राहतात आणि महत्वाचं म्हणजे प्रजनन कसं करतात. यालाच आपण म्हणतो अनुकूलन किंवा ॲडॅप्टेशन. आणि हे एका दिवसात नाही होत.
हम्म, हम्म.
ही क्षमता हळूहळू, म्हणजे हजारो लाखो वर्षांच्या उत्क्रांतीतून, जनुकीय बदलांमधून विकसित होते आणि मग ती पिढ्यानपिढ्या टिकते. जसं तुम्ही बघा, ध्रुवीय अस्वलाची ती जाड फर असते, चरबीचा थर असतो.
हो.
हे त्याचं थंड वातावरणासाठीचं ॲडॅप्टेशन आहे.
अच्छा, आणि हे जे पर्यावरण किंवा वातावरण आपण म्हणतोय, त्यातले अजैविक घटक कोणते महत्वाचे असतात? Abiotic factors.
मुख्यतः चार फॅक्टर्स खूप महत्वाचे आहेत: तापमान, पाणी, प्रकाश आणि माती. यातही तापमान म्हणजे टेम्परेचर हा कदाचित सगळ्यात जास्त परिणाम करणारा घटक आहे. तुम्ही बघा, आपण विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे गेलो किंवा मैदानावरून डोंगरावर गेलो की तापमान कमी होतं.
आता काही जीव तापमानातल्या मोठ्या फरकांना सहन करू शकतात, जसं मांजर, कुत्रा, आपण माणसं. यांना म्हणतात युरिथर्मल, म्हणजे वाईड रेंज ऑफ टेम्परेचर सहन करणारे.
आणि काही असे असतात की त्यांना अगदी ठरलेलं तापमान लागतं.
अगदी. त्यांना म्हणतात स्टेनोथर्मल, म्हणजे नॅरो रेंज, जसं पेंग्विन किंवा मगर. याचमुळे आंब्याची झाडं तुम्हाला कॅनडा किंवा जर्मनीमध्ये नाही दिसणार किंवा केरळमध्ये हिमबिबट्या नाही सापडणार. कारण तापमान थेट परिणाम करतं शरीरातल्या एन्झाईम्सवर, मेटाबॉलिझमवर. दुसरा फॅक्टर आहे पाणी. म्हणजे पाण्याशिवाय तर जीवन शक्यच नाही. वाळवंटासारख्या ठिकाणी पाणी कमी असतं, मग तिथल्या जीवांमध्ये खास पाणी वाचवण्याचे अडॅप्टेशन्स दिसतात. आणि जे पाण्यात राहतात त्यांच्यासाठी पाण्याची क्वालिटी महत्वाची असते, पीएच, क्षारता वगैरे. इथे पण तेच, युरिहलाईन म्हणजे क्षारतेतला मोठा फरक सहन करणारे असतात, जसं खारफुटीची झाडं, आणि स्टेनोहलाईन म्हणजे फक्त मर्यादित क्षारता सहन करणारे, जसं गोल्डफिश.
अच्छा, म्हणजे गोड्या पाण्यातला मासा समुद्रात किंवा समुद्रातला मासा गोड्या पाण्यात टाकला तर गडबड होणारच ना?
हो, नक्कीच. त्यांच्या शरीरातला पाण्याचा बॅलन्स म्हणजे ऑस्मोटिक बॅलन्स तो पूर्ण बिघडतो. तिसरा आहे प्रकाश, म्हणजे लाईट. वनस्पतींसाठी तर तो अत्यावश्यक आहे प्रकाश संश्लेषणामुळे. अनेक वनस्पतींना फुलं येण्यासाठी पण दिवसा किती वेळ प्रकाश मिळतो, म्हणजे फोटो पिरियड, हे महत्वाचं असतं. प्राणीसुद्धा प्रकाशाचा उपयोग करतात वेळ ओळखायला, अन्न शोधायला, स्थलांतरासाठी वगैरे. समुद्रात खूप खोलवर म्हणजे 500 मीटरच्या खाली सूर्यप्रकाश पोहोचत नाही, पण तिथेही जीवन आहे. वेगवेगळ्या रंगांची शैवालं म्हणजे लाल, हिरवी, तपकिरी ही पाण्याच्या वेगवेगळ्या खोलीवर सापडतात, जिथे त्यांच्यासाठी योग्य वेवलेंथचा प्रकाश पोचतो.
इंटरेस्टिंग.
आणि चौथं फॅक्टर म्हणजे माती, सॉईल. जमिनीवरच्या वनस्पतींसाठी मातीचा प्रकार, तिची पाणी धरून ठेवायची क्षमता, पीएच हे सगळं महत्वाचं आहे त्यांच्या वाढीसाठी.
ठीक आहे. तर हे तापमान, पाणी, प्रकाश, माती हे तर सतत बदलत असतात. मग जीव या बदलांना कसे सामोरे जातात? इथे होमिओस्टेसिस नावाची एक कॉन्सेप्ट येते ना, त्याचा अर्थ काय?
होमिओस्टॅसिस म्हणजे काय, तर बाहेरचं वातावरण कितीही बदललं तरी शरीराच्या आतलं वातावरण स्थिर ठेवणं, इंटरनल एन्व्हायरमेंट कॉन्स्टंट ठेवणं. काही जीव हे खूप चांगल्या प्रकारे करतात, जसे पक्षी आणि सस्तन प्राणी. ते त्यांच्या शरीरातल्या मेकॅनिझम्स वापरून किंवा वर्तणुकीतून आपलं तापमान साधारण स्थिर ठेवतात. त्यांना रेग्युलेटर्स म्हणतात.
म्हणजे आपल्यासारखे. आपलं बॉडी टेम्परेचर साधारण 37 डिग्री सेल्सिअस असतं, बाहेर किती थंडी किंवा ऊन असो.
बरोबर.
पण गंमत अशी आहे की जगातले जवळजवळ 99% प्राणी आणि सगळ्या वनस्पती ह्या कन्फर्मर्स आहेत.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे त्यांचं आतलं वातावरण बाहेरच्या वातावरणानुसार बदलतं. ते रेग्युलेट करत नाहीत.
पण असं का? रेग्युलेट करणं जास्त चांगलं नाही का?
आहे, पण ते खूप ऊर्जा खर्च करणारं काम आहे. थर्मोरेग्युलेशनसाठी खूप एनर्जी लागते. आणि जे लहान प्राणी असतात, जसं श्रू किंवा हमिंगबर्ड, त्यांचे शरीर त्यांच्या आकारमानाच्या मानाने मोठं असतं पृष्ठभागाच्या दृष्टीने. त्यामुळे त्यांच्या शरीरातली उष्णता खूप लवकर बाहेर जाते. म्हणूनच असे छोटे प्राणी थंड प्रदेशात शक्यतो नसतात, त्यांना ते परवडत नाही.
अच्छा, इथेच तो ॲलनचा नियम येतो का, की थंड प्रदेशातल्या प्राण्यांचे कान आणि पाय छोटे असतात?
अगदी बरोबर. उष्णता कमी बाहेर जावी म्हणून हे एक अडॅप्टेशन आहे. पण समजा परिस्थिती खूपच एक्स्ट्रीम झाली आणि रेग्युलेट करणं किंवा कन्फर्म करणं शक्य नसेल, तर काय करतात जीव?
तर?
त्यांच्याकडे अजून दोन ऑप्शन्स उरतात. एक म्हणजे स्थलांतर, मायग्रेशन. तात्पुरतं ते प्रतिकूल ठिकाण सोडायचं आणि दुसरीकडे जायचं, जसं सायबेरियन क्रेन हिवाळ्यात भारतात येतात हजारो किलोमीटरचा प्रवास करून. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे क्रिया निलंबित करणं, सस्पेन्शन. म्हणजे बॅक्टेरिया, बुरशी वगैरे जाड कवच असलेले स्पोर्स तयार करतात. वनस्पती बियांच्या रूपात सुप्तावस्थेत जातात, म्हणजे डॉर्मन्सी. अस्वलसारखे प्राणी शीत निष्क्रियतेत जातात, हायबरनेशन. तर गोगलगाई किंवा काही मासे ग्रीष्म निष्क्रियतेत जातात, एस्टिवेशन. आणि काही सूक्ष्म प्राणी असतात पाण्यातले, झू प्लँक्टन, ते डायापॉज नावाच्या अवस्थेत जातात, म्हणजे त्यांची डेव्हलपमेंटच तात्पुरती थांबते.
अरे वा, म्हणजे एकतर पळून जायचं नाहीतर पॉज बटन दाबायचं. इंटरेस्टिंग आहे हे. आता आपण या अडॅप्टेशन्सबद्दल बोललो, तर ती फक्त शारीरिकच असतात का, की वर्तणुकीशी पण संबंधित असतात?
अडॅप्टेशन म्हणजे जीवाचा असा कोणताही गुणधर्म असू शकतो, मग तो रचनात्मक असो, शारीरिक असो किंवा वर्तणुकीशी संबंधित असो, जो त्याला त्याच्या अधिवासात टिकून राहायला आणि महत्वाचं म्हणजे यशस्वीरित्या प्रजनन करायला मदत करतो. आणि हे उत्क्रांतीतून आलेले आणि जनुकीयदृष्ट्या स्थिर झालेले बदल असतात. प्राण्यांमधली काही उदाहरणं बघूया, जसं उत्तर अमेरिकेतला कांगारू रॅट. तो अक्षरशः पाणी पित नाही.
काय सांगताय? मग जगतो कसा?
तो त्याच्या शरीरातल्या फॅटच्या ऑक्सिडेशनमधनं पाणी मिळवतो आणि त्याचं मूत्र इतकं कॉन्सन्ट्रेटेड असतं की पाण्याचा थेंबही वाया जात नाही.
कमाल आहे, म्हणजे स्वतःच्या शरीरातच पाण्याची फॅक्टरी.
हो, तसंच काहीसं. आपण ॲलनचा नियम बघितला, सील माशाच्या त्वचेखालील ब्लबर म्हणजे चरबीचा जाड थर बघितला. अजून एक उदाहरण म्हणजे आपण जेव्हा उंच ठिकाणी जातो तेव्हा त्रास होतो ना, अल्टिट्यूड सिकनेस?
हो, मळमळतं, दम लागतो.
बरोबर, कारण ऑक्सिजन कमी असतो. पण हळूहळू आपलं शरीर जुळवून घेतं. कसं? तर लाल रक्तपेशींचं उत्पादन वाढवतं, हिमोग्लोबिनची ऑक्सिजन पकडण्याची क्षमता बदलते, श्वासाचा वेग वाढतो.
म्हणजे बॉडी स्वतःला ॲडजस्ट करते.
अगदी. काही बॅक्टेरिया आहेत, आर्कीबॅक्टेरिया, ते 100 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाच्या गरम पाण्याच्या झऱ्यात राहतात.
अंटार्क्टिक समुद्रातले मासे शून्याच्या खाली तापमान असूनही गोठत नाहीत. त्यांच्या रक्तात खास अँटीफ्रीज प्रोटीन्स असतात.
अविश्वसनीय. आणि वनस्पतींमध्ये काय दिसतं? वाळवंटी वनस्पती कशा टिकतात, म्हणजे कॅक्टस वगैरे?
त्यांच्यात पण जबरदस्त अडॅप्टेशन्स आहेत. पानांवर जाड मेण्याचं क्युटिकल असतं, पाणी कमी बाहेर जाण्यासाठी. मुळं खूप खोलवर गेलेले असतात पाणी शोधायला. अनेकदा पानांचं रूपांतर थेट काट्यात झालेलं असतं, बाष्पीभवन टाळायला.
निवडुंगामध्ये तसंच असतं.
हो, आणि मग प्रकाश संश्लेषण करतं तर ते मासलखोड करतं. आणि अजून एक म्हणजे त्या दिवसा स्टोमॅटा बंद ठेवतात पाणी वाचवण्यासाठी आणि रात्री कार्बन डायऑक्साईड घेतात. त्याला CAM pathway म्हणतात.
अच्छा. आणि स्वतःच्या संरक्षणासाठी काय करतात वनस्पती?
काटे हे तर आहेतच, बाबूळ, निवडुंग वगैरे. पण अनेक वनस्पती विषारी रसायनं पण तयार करतात. जसं रुईच्या पानात विषारी ग्लायकोसाइड्स असतात, तंबाखूत निकोटीन, कॉफीत कॅफिन, सिन्कोनाच्या सालीत क्विनाईन.
अरे!
ही सगळी रसायनं म्हणजे वनस्पतींनी स्वतःला खाणाऱ्या प्राण्यांपासून वाचवण्यासाठी केलेली सोय आहे.
म्हणजे आपण जी कॉफी पितो ते एक प्रकारे वनस्पतीचं डिफेन्स मेकॅनिझम आहे. क्या बात आहे. बरं, आतापर्यंत आपण एका जीवाच्या पातळीवर बोललो, पण जेव्हा एकाच प्रजातीचे अनेक जीव एकत्र राहतात तेव्हा तयार होते लोकसंख्या, पॉप्युलेशन. याबद्दल बोलूया.
हो. लोकसंख्या म्हणजे काय, तर एखाद्या विशिष्ट भौगोलिक भागात राहणारे एकाच प्रजातीचे जीव जे समान संसाधनांसाठी स्पर्धा करतात आणि नैसर्गिकरित्या एकमेकांशी प्रजनन करू शकतात. आणि महत्वाचं म्हणजे उत्क्रांती ही एका इंडिव्हिज्युअल लेव्हलला नाही, तर पॉप्युलेशन लेव्हलला होते. आता पॉप्युलेशनची स्वतःची अशी काही वैशिष्ट्ये आहेत, ॲट्रिब्यूट्स, जी एका इंडिव्हिज्युअल जीवात नसतात.
जसं की काय वेगळं असतं पॉप्युलेशनमध्ये?
जसं की जन्मदर, नॅटॅलिटी आणि मृत्यूदर, मॉर्टॅलिटी. हे आपण एका व्यक्तीसाठी नाही मोजत, तर पॉप्युलेशनसाठी मोजतो. पर कॅपिटा बर्थ रेट किंवा डेथ रेट. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे लिंग गुणोत्तर, सेक्स रेशिओ, म्हणजे स्त्री आणि पुरुषांचं प्रमाण किती आहे लोकसंख्येत. आणि चौथं महत्वाचं आहे वय वितरण, एज डिस्ट्रीब्युशन.
वयवितरण म्हणजे पॉप्युलेशनमध्ये तरुण किती, प्रौढ किती, म्हातारे किती असं.
अगदी बरोबर. हे वय पिरॅमिड किंवा एज पिरॅमिड वापरून दाखवतात. जर पिरॅमिडचा बेस मोठा असेल आणि टोक निमुळतं, म्हणजे लहान वयोगटातले जास्त लोक असतील, त्रिकोणी आकार, तर ती पॉप्युलेशन वाढत आहे असं समजावं, एक्सपॅन्डिंग. जर बेस आणि मधला भाग साधारण सारखा असेल, घंटाकृती, तर पॉप्युलेशन स्थिर आहे, स्टेबल आहे. आणि जर बेसच अरुंद असेल, म्हणजे तरुण कमी असतील, कलशाकृती, तर पॉप्युलेशन कमी होत आहे, डिक्लाइनिंग. यावरून भविष्याचा अंदाज येतो.
अच्छा.
आणि पाचवं वैशिष्ट्य म्हणजे लोकसंख्येचा आकार किंवा घनता, पॉप्युलेशन साईज किंवा डेन्सिटी, म्हणजे एन, प्रति युनिट एरिया किती जीव आहेत. पण कधीकधीच फक्त आकडा महत्वाचा नसतो. समजा एका जंगलात एक मोठं वडाचं झाड आहे आणि खूप सारी पार्थेनियमची रोपं आहेत.
संख्येने पार्थेनियम जास्त आहे, पण वडाच्या झाडाचं महत्त्व जास्त आहे ना?
हो, बरोबर.
अशा वेळी नुसती संख्या न मोजता बायोमास किंवा पर्सेंट कव्हर वापरतात. कधीकधी रिलेटिव्ह डेन्सिटी पण पुरेशी असते, जसं एका जाळ्यात किती मासे सापडले यावरून अंदाज घेणं. वाघांची गणना तर त्यांच्या पायांच्या ठशांवरून किंवा विष्ठेवरून करतात. डायरेक्ट मोजणं शक्य नसतं नेहमी.
ठीक आहे. मग ही पॉप्युलेशन डेन्सिटी बदलते कशी आणि तिच्या वाढीचे काही नियम किंवा मॉडेल्स आहेत का?
पॉप्युलेशन डेन्सिटी चार गोष्टींमुळे बदलते. जन्म, नटॅलिटी बी, आणि बाहेरून येणारे जीव म्हणजे आप्रवासन, एमिग्रेशन I, यामुळे ती वाढते. आणि मृत्यू, मोर्टॅलिटी डी, आणि बाहेर जाणारे जीव म्हणजे उत्प्रवासन, एमिग्रेशन ई, यामुळे ती कमी होते. म्हणजे एका ठराविक वेळेनंतर NT+1 population किती असेल, तर ती आधीच्या वेळेच्या NT पॉप्युलेशनमध्ये जन्म आणि आप्रवासन मिळवायचं आणि मृत्यू व उत्प्रवासन वजा करायचं. NT plus 1 is equal to NT plus B plus I minus D plus E.
Okay.
आता वाढीचे दोन मुख्य मॉडेल आहेत. पहिलं म्हणजे घातांकी वाढ, एक्सपोनेन्शियल ग्रोथ. विचार करा की एखाद्या जीवाला एकदम नवीन जागा मिळाली, जिथे भरपूर अन्न आहे, जागा आहे, कोणी स्पर्धक नाही, तर काय होईल?
तर तो जीव खूप वेगाने वाढेल, त्याची संख्या पटापट वाढेल.
अगदी. त्याची संख्या भूमितीय पद्धतीने वाढते, 2, 4, 8, 16, 32 असं. याचा ग्राफ काढला तर तो जे शेपचा दिसतो. याचं सूत्र आहे dNdt is equal to RN. इथे आर म्हणजे नैसर्गिक वाढीचा आंतरिक दर. पण हे कधी शक्य आहे? जेव्हा रिसोर्सेस अनलिमिटेड असतील तेव्हा.
पण निसर्गात तर तसं नसतं, कधीतरी मर्यादा येतातच.
बरोबर. तिथे येतं दुसरं मॉडेल, संभरणक्षम वाढ, लॉजिस्टिक ग्रोथ. निसर्गात संसाधने मर्यादित असतात, त्यामुळे स्पर्धा वाढते. मग पॉप्युलेशनची वाढ अमर्याद होत नाही, ती एका विशिष्ट मर्यादेपर्यंत जाऊन थांबते किंवा कमी होते. त्या मर्यादेला म्हणतात धारणक्षमता किंवा कॅरिंग कॅपॅसिटी, के. याचा ग्राफ काढला तर तो सुरुवातीला वाढतो पण नंतर सपाट होतो. एस आकाराचा किंवा सिग्मॉइड कर्व्ह दिसतो. याचं सूत्र आहे dNdt is equal to RN कंसात के वजा एन छेद के. हे मॉडेल जास्त रिअलिस्टिक आहे.
म्हणजे जे शेप फक्त आयडियल परिस्थितीत आणि एस शेप हा प्रत्यक्षात दिसतो. आता अजून एक प्रश्न, सगळे जीव एकाच पद्धतीने प्रजनन का करत नाहीत? म्हणजे काही जण खूप सारी पिल्लं जन्माला घालतात, काही अगदी मोजकीच, असं का?
हा मुद्दा आहे लाईफ हिस्ट्री व्हेरिएशनचा, म्हणजे जीवन इतिहासातील भिन्नता. प्रत्येक प्रजाती किंवा लोकसंख्या तिची पुनरुत्पादन क्षमता, ज्याला डार्विनियन फिटनेस म्हणतात, म्हणजे जास्त आर व्हॅल्यू, ती वाढवण्याचा प्रयत्न करते. उत्क्रांती त्या दिशेनेच होते. पण हे करताना तिला तिच्या वातावरणातल्या जैविक आणि अजैविक घटकांच्या मर्यादांचा विचार करावा लागतो.
त्यामुळे प्रत्येक अधिवासात तिथल्या परिस्थितीनुसार सगळ्यात प्रभावी प्रजनन स्ट्रॅटेजी विकसित होते. काही जीव आयुष्यात एकदाच पण मोठ्या प्रमाणात प्रजनन करतात, जसं पॅसिफिक सॅमन मासा किंवा बांबू.
हो, बांबूला फुलं आल्यावर तो मरतो म्हणतात.
बरोबर. तर काही जीव आयुष्यभर अनेक वेळा प्रजनन करतात, जसं बहुतेक पक्षी, सस्तन प्राणी. काही हजारो लाखो लहान अंडी किंवा पिल्लं जन्माला घालतात, जसं ऑयस्टर किंवा समुद्रातले मासे. तर काही अगदी मोजकीच पण मोठी आणि जास्त काळजी घेण्यासारखी संतती जन्माला घालतात, जसं आपण मानव किंवा मोठे सस्तन प्राणी. कोणती पद्धत चांगली हे परिस्थिती ठरवते.
म्हणजे जगण्यासाठी आणि वंश पुढे नेण्यासाठी अनेक वेगवेगळ्या स्ट्रॅटजीज आहेत. आता आपण या चर्चेच्या शेवटच्या पण खूप इंटरेस्टिंग भागाकडे येऊ. जीव एकटे नसतात, ते एकमेकांशी इंटरॅक्ट करतात. या पॉप्युलेशन इंटरॅक्शन्सबद्दल सांगाल का?
हो, नक्कीच. वेगवेगळ्या प्रजातींमध्ये ज्या आंतरक्रिया होतात त्यांना इंटरस्पेसिफिक इंटरॅक्शन्स म्हणतात. याचे परिणाम दोन्ही प्रजातींसाठी फायद्याचे, प्लस प्लस, एकीला फायदा दुसरीला तोटा, प्लस मायनस, दोन्हींना तोटा, मायनस मायनस, किंवा एकावर परिणाम आणि दुसरीवर काहीच नाही, प्लस झिरो किंवा मायनस झिरो असे असू शकतात. पहिला प्रकार बघूया, परस्परवाद, mutualism. इथे दोन्ही पार्टनर्सना फायदा होतो, प्लस प्लस. जसं लायकेन, ते म्हणजे बुरशी आणि शैवाल एकत्र राहतात. शैवाल अन्न बनवतं, बुरशी आधार आणि पाणी देते. किंवा मायकोरायझा, बुरशी आणि वनस्पतींची मुळं. बुरशी जमिनीतून पोषण शोषायला मदत करते, बदल्यात वनस्पतीकडून अन्न घेते. वनस्पती आणि त्यांचे परागण करणारे कीटक किंवा पक्षी यांचं नातं पण mutualism आहे. अंजीर आणि एका विशिष्ट प्रकारची गांधीलमाशी, वॉस्प, यांचं नातं तर इतकं घट्ट आहे की ते एकमेकांशिवाय जगूच शकत नाहीत. याला सहउत्क्रांती किंवा कोइव्हॉल्युशन म्हणतात. काही ऑर्किड तर इतके हुशार असतात की ते त्यांच्या फुलाचा आकार आणि रंग मादी मधमाशीसारखा करतात. नर मधमाशी आकर्षित होते आणि परागण होतं. याला सेक्शुअल डिसीट म्हणतात.
अरे वा, म्हणजे दोघांचाही फायदा, विन विन सिच्युएशन. दुसरा प्रकार कोणता?
दुसरा आहे स्पर्धा, competition. यात दोन्ही प्रजातींना तोटा सहन करावा लागतो, कारण त्या एकाच मर्यादित संसाधनासाठी भांडत असतात, अन्न असेल, जागा असेल. गॉसचा एक सिद्धांत आहे, कॉम्पिटेटिव्ह एक्सक्लुजन प्रिन्सिपल. तो म्हणतो की जर दोन प्रजाती अगदी सेम रिसोर्ससाठी स्पर्धा करत असतील तर त्या एकत्र जास्त काळ राहू शकत नाहीत. जी कमी असेल ती हळूहळू नष्ट होते. पण निसर्गात नेहमी असं होत नाही. अनेकदा प्रजाती संसाधन विभाजन किंवा रिसोर्स पार्टिशनिंग करतात.
म्हणजे?
म्हणजे एकाच झाडावर राहणाऱ्या वॉबलर पक्ष्यांच्या पाच वेगवेगळ्या जाती त्या झाडाच्या वेगवेगळ्या भागांवरचे किडे खातात किंवा वेगवेगळ्या वेळी खातात. त्यामुळे स्पर्धा टाळली जाते.
म्हणजे भांडण्याऐवजी वाटून घेणं. स्मार्ट. तिसरा प्रकार कोणता?
तिसरा आहे परभक्षण, predation.
Plus minus. यात एक जीव प्रेडिटर दुसऱ्या जीवाला प्रे मारून खातो. यातून ऊर्जा एका ट्रॉपिक लेव्हलवरून दुसऱ्या लेव्हलला जाते. शिवाय प्रेडिटर हे प्रेच्या पॉप्युलेशनला कंट्रोलमध्ये ठेवतात आणि त्यामुळे परिसंस्थेतली बायोडायव्हर्सिटी पण टिकून राहते. जसं एका प्रयोगात दिसलं की पिसास्टर नावाची स्टारफिश काढून टाकली तर तिच्या खाण्यावर अवलंबून असलेल्या अनेक इन्व्हर्टिब्रेट प्रजाती स्पर्धेमुळे नष्ट झाल्या.
अच्छा, म्हणजे शिकारी पण महत्वाचे आहेत इकोसिस्टमसाठी.
हो, आणि भक्ष्यांनी पण स्वतःला वाचवण्यासाठी अनेक गोष्टी विकसित केल्या आहेत, जसं कॅमोफ्लाज, म्हणजे रंगात मिसळून जाणं.
हो, सरडा करतो तसा.
बरोबर. किंवा काही प्राणी विषारी असतात, जसं मोनार्क फुलपाखरू. ते एका विषारी वनस्पतीची पानं खातं, त्यामुळे ते स्वतः विषारी होतं. वनस्पतींमध्ये काटे असतात किंवा आपण बघितलेली विषारी रसायनं असतात.
म्हणजे शिकारी आणि शिकार यांच्यातली ही एक प्रकारची शर्यतच आहे.
पुढचा प्रकार.
पुढचा आहे परजीवीवाद, parasitism, प्लस मायनस. यात एक जीव म्हणजे परजीवी, पॅरासाईट, दुसऱ्या जीवावर म्हणजे यजमानावर, होस्ट, अवलंबून असतो अन्न आणि राहण्यासाठी आणि यजमानाला त्रास देतो. हे परजीवी सहसा होस्ट स्पेसिफिक असतात आणि त्यांच्यात पण को-इव्होल्युशन दिसतं. त्यांच्यात खास अडॅप्टेशन्स असतात, जसं नको असलेले अवयव नसतात, चिकटण्यासाठी अवयव असतात, पचनसंस्था अगदी साधी असते, पण प्रजनन क्षमता प्रचंड असते. यांचं लाईफ सायकल खूप कॉम्प्लिकेटेड असू शकतं. कधीकधी मध्ये दुसरे होस्ट पण लागतात, जसं लिव्हर फ्लूकला गोगलगाई आणि मासा लागतो. मलेरियाचा पॅरासाईट डासांमार्फत पसरतो.
यात पण दोन प्रकार आहेत. बाह्य परजीवी, एक्टोपॅरासाइट्स, जे शरीरावर राहतात, उवा, गोचीड, आणि अंतःपरजीवी, एंडोपॅरासाइट्स, जे शरीरात राहतात, जंत, प्लाझ्मोडियम. आणि एक इंटरेस्टिंग प्रकार आहे ब्रूड पॅरासिटिझम. यात परजीवी पक्षी स्वतःचं अंड दुसऱ्या पक्षाच्या घरट्यात घालतो आणि तो यजमान पक्षी तो उबवतो, जसं कोकिळा कावळ्याच्या घरट्यात अंडी घालते.
अरे देवा, म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर चेन. अजून कोणते प्रकार राहिले?
अजून दोन आहेत. एक आहे सहभोजिता, commensalism, प्लस झिरो. यात एका प्रजातीला फायदा होतो पण दुसऱ्या प्रजातीला काहीच फरक पडत नाही, ना फायदा ना तोटा. जसं आंब्याच्या झाडावर वाढणारा ऑर्किड, ऑर्किडला आधार मिळतो, आंब्याला काही फरक पडत नाही. किंवा वेलच्या पाठीवर वाढणारे बार्नेकल्स किंवा गाई म्हशींसोबत फिरणारे बगळे, त्यांना गुरांमुळे उडणारे कीटक खायला मिळतात, गुरांना काही फरक पडत नाही. किंवा समुद्रात सी ॲनिमोन्सच्या टेंटॅकल्समध्ये लपून राहणारा क्लाउनफिश, त्याला संरक्षण मिळतं.
आणि शेवटचा प्रकार आहे प्रतिजीवित्व, एमॅन्सॅलिझम, -0. यात एका प्रजातीला नुकसान होतं, पण दुसऱ्या प्रजातीवर काहीच परिणाम होत नाही. जसं पेनिसिलियम नावाची बुरशी एक रसायन तयार करते, ज्यामुळे बॅक्टेरिया मरतात. बुरशीला काही फायदा नाहीये, पण बॅक्टेरियाचं नुकसान होतं. किंवा काही झाडांच्या मुळांमधून अशी रसायनं बाहेर पडतात, ज्यामुळे आजूबाजूला दुसरी झाडं वाढत नाहीत.
वाव! म्हणजे आज आपण अक्षरशः जीव आणि लोकसंख्या या टॉपिकचा प्रत्येक पैलू पाहिला. अजैविक घटक, जीवांचे प्रतिसाद, ॲडॅप्टेशन्स, पॉप्युलेशनचे गुणधर्म, तिची वाढ कशी होते आणि शेवटी या सगळ्या प्रजाती एकमेकांशी कशा गुंफलेल्या आहेत या इंटरॅक्शन्समधून. म्हणजे परस्परवाद, स्पर्धा, परभक्षण, परजीवीवाद, सहभोजिता, प्रतिजीवित्व. NEET आणि CBSEसाठी या सगळ्या संकल्पना एकदम क्लिअर होणं खूप गरजेचं आहे.
अगदी. आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की निसर्गातली ही प्रत्येक इंटरॅक्शन, प्रत्येक अडॅप्टेशन हे काही अचानक आलेलं नाहीये. यामागे लाखो वर्षांची उत्क्रांती आहे, नैसर्गिक निवड आहे आणि याच इंटरॅक्शन्समुळे इकोसिस्टमची रचना आणि कार्य चालतं.
बरोबर. आजच्या चर्चेतून एक विचार नक्कीच येतो मनात. आपण लोकसंख्या वाढीचे जे आणि एस कर्व बघितले. आता सध्या मानवी लोकसंख्येच्या वाढीचा आलेख कसा दिसतोय? तो अजूनही जे शेपमध्येच आहे की एसकडे वळायला लागलाय? आणि निसर्गाची जी कॅरिंग कपॅसिटी म्हणजे के आहे, ती मानवी लोकसंख्येला पण लागू होते का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. तर या प्रश्नासोबतच आजची आपली ही चर्चा इथेच थांबूया. पुढच्या वेळी भेटूया आणखी एका रंजक विषयावर सखोल चर्चा करायला. धन्यवाद.